Naneghat हा सुमारे २,५०० वर्षांपूर्वी खोदलेला एक प्राचीन व्यापारी मार्ग आहे. Satavahn राजवंशाच्या काळात कल्याण ते प्रतिष्ठान म्हणजे आजचे पैठण या महत्त्वाच्या राजमार्गावर Junnar जवळ डोंगर फोडून नाणेघाटाची निर्मिती तयार करण्यात आली होती. Naneghat हा भारताच्या Maharashtra राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्णनगर म्हणजे आजचे Junnar व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. व्यापारासाठी सोयीचे व्हावे यासाठीच देश म्हणजेच Sahyadri च्या पूर्वेकडील Maharashtra व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे खोदकाम झाले. या मार्गाचे एक टोक वर Junnar च्या दिशेला तर दुसरे खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे. इसवी सन पूर्व 250 ते इसवी सन 230 पर्यंत राज्य करणारे Satvaahan हे Maharashtra तील एक प्राचीन आणि शक्तिशाली राजवंश होते. प्राचीन काळात कल्याण बंदर हे व्यापाराचे प्रमुख केंद्र होते आणि तिथून येणारा माल व्यापारी घोड्यांवर किंवा बैलांवर वाहून नेत असत. हा माल मुख्यत्वे प्रतिष्ठान येथे व्यापारासाठी नेला जात असे. नाणेघाटातून जाणाऱ्या व्यापाऱ्यांकडून जकात गोळा केली जात असे आणि या जकातीचा दगडी रांजण आजही नाणेघाटात पाहिला जाऊ शकतो. गेल्या २,५०० वर्षांहून अधिक काळ व्यापारासाठी वापरला जाणारा Naneghat आजही ट्रेकर्सना आकर्षित करतो. नाणेघाटाच्या माथ्यावर उभे राहिल्यास कळसुबाई शिखरापासून भीमाशंकरपर्यंतच्या आसमंतातील सुंदर नजारा दृष्टिक्षेपात पडतो. नाणेघाटाच्या माथ्यावर उभे राहिल्यास कळसुबाई शिखरापासून भीमाशंकरपर्यंतच्या आसमंतातील सुंदर नजारा दृष्टिक्षेपात येतो. याशिवाय उत्तरेस हरिश्चंद्रगड, दक्षिणेस ढाक किल्ला, वायव्येस माहुली किल्ला, नैऋत्येस सिद्धगड व मलंगगड, पश्चिमेस उत्तर कोकण, पूर्वेस Jivdhan तसेच हडसर हे किल्ले आपल्या दृष्टिपथात येतात. ब्रिटिश काळात या घाटास नानाघाट किंवा नाना पास असेही म्हणत असत. घाटास प्राचीन काळी महत्त्व असल्याने परिसरात अनेक Satavahn काळातील लेण्या आहेत. मात्र आता या लेण्यांची पडझड झाली आहे. यातील एका लेण्याच्या विस्तीर्ण दालनात सातवाहनांचे देवकुल आहे. Naneghat चढून गेल्यावर प्रथमच डोळ्यासमोर पडणारी म्हणजे कातळात कोरलेली सुंदर लेणी. ही लेणी Maharashtra तील एकमेव अशी लेणी आहे जिथे भिंतीवर 20 ओळींचा प्राचीन लेख आहे. हा लेख ब्राह्मीलिपीत लिहिलेला आहे आणि यात अनेक अंक आहेत.
पुरातत्वशास्त्रज्ञांच्या मते हा लेख भारतातील सर्वात जुना लेख आहे ज्यामध्ये असे अनेक अंक आहेत. या लेखात Satavahn साम्राज्ञी नागतिका यांनी केलेल्या यज्ञांचा उल्लेख आहे. यात वाजपेय, राजसूय आणि अश्वमेध यासारख्या यज्ञांचा समावेश आहे. याव्यतिरिक्त या लेखात ब्राह्मणांना दिलेल्या दानांचाही उल्लेख आहे. या लेण्यांमध्ये Satavahn राजांची सुंदर शिल्पे देखील आहेत. पहिले शिल्प Satavahn राजवंशाचे संस्थापक शालिवाहन दर्शवते. दुसरे शिल्प राजा सातकर्णी यांच्या पत्नी देवी नायनिकीचे आहे आणि तिसरे शिल्प स्वतः राजा सातकर्णीचे आहे.